खालिद बिन वलीद नगर आणि बालाजी नगरवासी निवडणुकीवर टाकणार बहिष्कार, जिल्हाधिकाऱ्यांना दिला इशारा. बुलढाणा शहरातील प्रभाग क्रमांक एक मधील खालिद बिन वलीद नगर आणि बालाजीनगर येथील नागरिकांना नगर परिषदेकडून मूलभूत सुविधा मिळत नसल्याने येथील नागरिकांनी आगामी नगर परिषद निवडणुकीवर बहिष्कार टाकण्याचा इशारा आज अठ्ठावीस ऑक्टोबर रोजी दुपारी एक वाजेच्या सुमारास जिल्हाधिकारी यांना दिलेल्या निवेदनात दिला आहे. या निवेदनात नमूद करण्यात आले आहे की खालिद बिन वलीद नगर आणि बालाजीनगर भागात वर्षापासून लोक राहत असून या भागाचा मुख्य मार्ग जुना खडकी रोडची काम अपूर्ण आहे. सदर रोडवर मोठमोठे खड्डे पडलेले आहे, त्यामुळे मुलांना शाळेत जाण्यास जाण्यासाठी अडचण येत आहे. आर टी ऑफिसच्या मागील रोडवर सांडपाण्यासाठी मोठा खड्डा खोदलेला असून दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. स्ट्रीट लाईटची व्यवस्था नाही, त्यामुळे रात्री अंधार असतो. पाणी पुरवठा नियमित होत नाही. सांडपाण्यासाठी नाल्या नाही. या नागरी सुविधेबाबत अनेक वेळा मुख्य अधिकारी यांच्याकडे प्रश्न मांडण्यात आले, परंतु कोणतीही उपाययोजना करण्यात आली नाही. या भागात तात्काळ नागरी सुविधा उपलब्ध करून देण्यात यावे, अन्यथा येणाऱ्या नगरपालिका निवडणुकीवर बहिष्कार टाकण्यात येईल, असा इशारा नागरिकांनी जिल्हाधिकारी यांची प्रत्यक्ष भेट घेऊन निवेदनात दिला आहे.
आज हमने कलेक्टर साहब को तकरार दी है. नौ महीना पहले ये रोड का भूमि पूजन हुआ था जब आचार संहिता का आखिरी दिन था, मगर अभी तक उस रोड के ऊपर कोई भी काम हुआ नहीं है, इसीलिए हमने तकरार दी है. और आ, आज हमने यही तकरार में दिया हुआ है कि हम वोटिंग पे बहिष्कार करेंगे अगर आपने रोड का काम यहाँ पर या नाली का या पानी का सुविधा बा, बालाजी नगर व खालिद बिन वलीद नगर के लोगों को नहीं दिए तो.
या ज्या आमच्या समस्या आहेत खालिद बिन वलीद नगर आणि बालाजी नगरच्या, या गेल्या एक वर्षभरापासून सुरू आहेत आणि आम्ही प्रत्येक ठिकाणी प्रत्येक आमदारांनाही भेटलो, बाकीच्या मंडळींनाही भेटलो, त्यांनी अजून याच्याकडे लक्ष दिलेलं नाही. आमची मुलं बाळं शाळेत जातात, त्यांना त्रास होतो. रस्ता आता खोदून ठेवला आहे सहा महिन्यापासून, ते तशाच परिस्थितीत आहे. आता पुलाचंही काम झालं तर त्याच्यावर माती टाकून ठेवलेली पुलाची आडवी, त्याच्यामुळे मोटरसायकलसुद्धा नेता येता नेता येत नाही. बरेच आमच्या स्त्रिया तिथं पडले पडतात. हे यांची व्यवस्था अजून केलेली नाही. त्याच्यामुळं आम्ही आता मतदानावर बहिष्कार टाकणार आहे नगरपालिकेच्या, हे आता आम्ही सांगून देतो शासनाला.
आज आम्ही कलेक्टर ऑफिसला बालाजीनगर आणि खालिद बिन वलीद नगर येथील रहिवासी सर्व या ठिकाणी निवेदन देण्यासाठी आलो. मागील एक वर्षापासून आचारसंहिता लागल्यापासून तर आतापर्यंतच्या काळामध्ये कोणत्याच प्रकारच्या ज्या प्राथमिक सुविधा आहे त्या बालाजीनगर आणि खालिद बिन वली वलीदनगरच्या पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामध्ये रस्ता असेल, नाली असेल, दिवे असेल, पाण्याच्या समस्या असतील, या सगळ्या बाबतीत अजूनही एक वर्षापासून या सगळ्या गोष्टी प्रलंबित आहेत. याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही आणि त्यासाठी कलेक्टर साहेबांशी आम्ही या सगळ्या मुद्द्यावर व्यवस्थित आपण या ठिकाणी बोललो. कलेक् कलेक्टर साहेबांनी सुद्धा या ठिकाणी आम्हाला आश्वस्त केलं की लवकरच या सर्व समस्यांचा निपटारा होईल. अ, त्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित आलो.
प्रशासनाला आपण काय इशारा दिलेला आहे?
प्रशासनाला या संदर्भामध्ये आम्ही सांगितलेलं आहे की जर ह्या सुविधा पूर्ण झाल्या नाही तर अ, येणाऱ्या अ, निवडणुकांवर सर्व बालाजीनगर आणि खालिद बिन वलीद नगरचे रहिवासी यावर बहिष्कार टाकतील, अशा प्रकारचा प्रशासनाला इशारा दिलेला आहे.